रूममध्ये अंधार होता. मागील एक महिन्यापासून ती त्या अंधाऱ्या रूममध्ये मरणाची भीक मागत होती. जीवन नकोसं झालेलं तिला. तिच्यासोबत हे कुणी केलं हे माहीत नव्हतं तिला आणि ज्याने केलं तो तिच्यासमोर आलासुद्धा नव्हता. पण मनात अंदाज बांधला होता तिने, मी खूप मोठी नाही तर घोर चूक केली राघव इनामदारशी पंगा घेऊन. त्याचीच ही शिक्षा मी भोगत असावी. ती मनातल्या मनात विचार करत होती. एक महिना उलटला तरी अंधारातच होती ती. सूर्यप्रकाश, बाहेरचा मोकळा वारा तिला माहीत नव्हता. दोन दिवस उपाशी राहून तिसऱ्या दिवशी तिला चपाती चटणी एवढंच कोणीतरी देऊन जात होतं आणि पिण्यासाठी पाणी. असंच चालू होतं महिना झाला तरी. ते कोण रूममध्ये ठेवून जायचं तेही माहीत नव्हतं तिला. ती सतत बडबडायची, हा सगळा काय प्रकार आहे? तुम्ही ज्या कोणी मला इथे आणलंय त्यांनी प्लीज माझ्यासमोर या. तुम्हाला माहीत नाही मी कोण आहे ते. मला इथे आणून तुम्ही खूप मोठी चूक केली आहे. ती ओरडत असते. तुम्हाला किती पैसे पाहिजेत? जेवढे हवे तेवढे सांगा मी देईन पण प्लीज मला या अंधाऱ्या जागेतून बाहेर काढा. माझे डॅड माझी वाट पाहत असतील बोलून ती मोठमोठ्याने रडायची. खरंच तिचे डॅड वाट पाहत होते. त्यांनी खूप शोध घेतला तिचा पण सापडली नव्हती ती त्यांना. अंधाऱ्या खोलीत जीव घुसमटतोय माझा, खूप भीती वाटते मला बोलून ती रडू लागते. पण तिचं बोलणं ऐकायला, तिचं रडणं ऐकून कोणाला दया यायला तिथे तर कोणीच नव्हतं. ती वैतागून आणि हताश होत गेले महिनाभर एकच रिक्वेस्ट करत होती, तुम्ही जे कोणी असाल त्यांनी प्लीज माझ्यासमोर या. मला माहिती आहे मी राघवच्या बायकोचा आणि त्याच्या आईचा ॲक्सिडेंट घडवून आणलं त्याचीच ही शिक्षा मला मिळत आहे ते. पण मी पुन्हा अशी चूक नाही करणार मला माफ करा. राघव इनामदार तुम्ही मला माफ करणार नसाल तर एकदाचा माझा जीव तरी घेऊन टाका. तो त्याच्या ऑफिसमध्ये असतो. कानात इयरफोन घालून तिचं बोलणं तो ऐकत होता. पण त्याला तिच्यावर थोडीही दया येत नव्हती. तिने त्याच्या परीला आणि त्याच्या मॉमला खूप वेदना पोहोचवलेल्या. तुला असंच हळूहळू त्या अंधाऱ्या कोठडीत मरावं लागेल. माझ्या मॉम आणि परीला किती त्रास झाला तो मनातच विचार करतो. कानातील इयरफोन काढतो आणि जसं काय काही घडलंच नाही या आविर्भावात निर्विकार चेहऱ्याने कामाला लागतो. कियारा होती ती. तिचा शेवट आता त्याच अंधाऱ्या खोलीत होणार होता. पण एका झटक्यात तो तिला मारणार नव्हता. खूपच यातना देऊन तिला जीवन-मरणाच्या मध्येच ठेवणार होता तो. मग ती केव्हा मरायची तेव्हा मरेल. तो रात्री घरी आला तर परी झोपलेली. त्याने आज तिला मेसेज करून कळवलेलं मला उशीर होईल, तू माझी वाट पाहू नकोस, झोप म्हणून. ती शांत, निरागस दिसत होती झोपलेली असताना. असंही तिच्याकडे कधीही पाहिलं तरी ती छान, सोज्वळ दिसायची. पण आता झोपेत आणि रात्रीच्या त्या डीम लाईटच्या मंद प्रकाशात आणखीनच क्यूट दिसत होती ती. तो तिच्या कपाळावर हलकेच ओठ टेकवतो. तिचा हात हळूवार हातात घेत परी, आपलं लग्न झाल्यावर खूप त्रास दिला मी तुला. पण आता इथून पुढे मी तुला जपणार आहे. त्रास तर मी अजिबात नाही देणार तुला. काहीच दिवसांवर आपली वेडिंग अॅनिव्हर्सरी आली आहे. आपल्या लग्नाला एक वर्ष पूर्ण होणार आहे आता. कधी एक वर्ष पूर्ण होत आलं काही कळलंच नाही. दिवस कसे बघ ना भराभर निघून गेलेत. I love you Pari. खूप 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 love you. Love you so much dear. बोलून तो तिचा हात त्याच्या ओठांजवळ आणून हलकेच ओठ टेकवतो त्यावर. खरं तर त्याला तिला उठवायचं नसतं पण ती झोपेतच चुळबुळ करते. तो मनातच सॉरी परी, माझ्यामुळे तुझी झोपमोड बोलत असतो तर ती चुळबुळ करायची थांबते, शांत होते. मग तो हळुवारपणे तिच्या बाजूला झोपतो. तिला मिठीत घेतो. ती झोपेतच त्याला बिलगते. तो तिच्या केसातून हळुवारपणे हात फिरवत विचार करत होता परीसारखी शांत, सोज्वळ मुलगी माझी बायको आहे. मी खरंच खूप नशीबवान आहे. परी त्याच्या आयुष्यात असल्यामुळे तो स्वतःला कंप्लीट फील करत होता. असाच विचार करत त्याला कधी झोप लागली ते कळलंच नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी नेहमीप्रमाणे तिला लवकर जाग आली. ती त्याच्या मिठीत होती. तिने मिठीतूनच नजर वर करून त्याच्याकडे पाहिलं. त्याचे सिल्की केस त्याच्या कपाळावर आलेले. त्याचा किलर चेहरा त्यामुळे आणखीनच हँडसम दिसत होता तो. तिने त्याच्या कपाळावर हळूच किस केलं आणि ती फ्रेश होण्यासाठी गेली. आज राघव वर्कआउटसाठी नव्हता गेला. हे अजून झोपलेत, झोपू देत, करू देत यांना आराम. किती ते काम काम, रात्री उशिरा येतात, सकाळी लवकर उठावं लागतं, रोजची किती ती धावपळ, दगदग करतात हे. नको उठवायला यांना विचार करतच ती देवपूजा करायला जाते. तिच्या ठरलेल्या नित्यनियमाप्रमाणे ती देवपूजा करून सूर्याला अर्घ्य देऊन किचनमध्ये येते. सोनियालाही सोनियाही तेव्हाच येते तिथे. बोलते, वहिनी तुम्ही उठलात? तुम्हाला किती वेळा सांगितलं मी आराम करायचा, मी पाहते सर्व, पण तुम्ही आहात जावेचं काहीच ऐकत नाही आहात. सोनिया, आधीच खूप आराम झालाय माझा, आता नको. बरं ठीक आहे, चला आपण दोघी मिळून काम करू बोलते ती. असेच दिवस निघून जातात आणि राघव परीच्या वेडिंग अॅनिव्हर्सरीचा दिवस उजाडतो. राघवच्या लक्षात होतं आज त्यांची अॅनिव्हर्सरी आहे ते, पण परीच्या काहीच लक्षात नाही असं वाटलं त्याला. तो फ्रेश होऊन खाली लिव्हिंग एरियामध्ये येतो. सगळे असतात तिथे. त्याची नजर परीला शोधत असते. किचनमधून छान तुपातल्या शिऱ्याचा सुगंध घरभर दरवळत होता.
समजला तो त्याची परी किचनमध्ये आहे ते. तो कपाळावर अंगठा रब करून डायनिंग टेबलवर बसतो. आज परी आपली वेडिंग अॅनिव्हर्सरी आहे आणि तू काम करते. खरंच लक्षात नाही का परी तुझ्या आपली वेडिंग अॅनिव्हर्सरी तो मनातच विचार करत असतो. काहीच वेळात परी सर्वांना शिरा सर्व्ह करते. राघवचा नाराज चेहरा पाहून चार्ली राघवला चिडवत बोलतो, वहिनी विसरल्या वाटतं? राघव मोठे डोळे काढून चार्लीकडे पाहतो आणि शिरा खाऊ लागतो. राघवकडे पाहून चार्ली गालातच हसतो. तो बोलतो, सोनिया, परी वहिनींनी बघ किती टेस्टी शिरा बनवलाय नाही तर तू काय तो कांदा कोथिंबीर मिरची टाकून शिरा बनवतेस तो मला आवडत नाही गं. सोनियाला चार्लीचा राग येतो. ती रागाने त्याच्याकडे पाहत बोलते, तुम्हाला पदार्थ ओळखायला येत नसेल तर कशाला बोलता? चांगला गोड लागतोय ना शिरा तर खायचं काम करा. तसा चार्ली सर्वत्र नजर फिरवतो. त्याला पाहून सगळेच गालात हसत असतात. अगं खरंच खूप चांगला झालाय शिरा म्हणून बोलतोय ना, अशी रागवतेस का? त्यापेक्षा परी वहिनींकडून शिकून घे ना. चार्ली कांदा कोथिंबीर मिरची घालून शिरा नाही बनवत. त्या पदार्थाला उपमा बोलतात. तुला पदार्थातलं काही कळत नाही चार्ली आणि तू उगाचच सोनियाचं मन दुखवलंस शालिनी बोलतात चार्लीला. आता मेलो कर्मानी चार्ली मनात स्वतःला शिव्या देऊ लागतो. सोनिया खूप टेस्टी बनवते उपमा. खाताना बरोबर पुन्हा पुन्हा मागून खातोस. आता सॉरी बोल तिला शालिनी बोलतात चार्लीला. चार्ली बोलतो, सोनू शिरा दे ना मला. सोनिया न ऐकल्यासारखं करते. तसा राघव चार्लीकडे पाहून हसतो. हस तू. तुम्ही सगळ्यांनीही हसा आता माझ्यावर चार्ली बोलतो. सोनू, सगळे हसतायत गं माझ्यावर. आता रागवू नकोस तू. सॉरी बोलतो तो तिला. सोनिया, वाढ त्याला शिरा शालिनी बोलतात. चार्ली बोलतो, सोनू वाढतेस ना मला शिरा? सोनियाला राग आलेला असतो चार्लीचा. ती रागातच चार्लीला शिरा वाढते. तो तिच्या चेहऱ्याकडे पाहून गालात हसत बायकोच्या चेहऱ्यावरचा राग एन्जॉय करत असतो. ती हळूच बोलते त्याला, तुम्ही रूममध्ये या मग पाहतेच तुमच्याकडे. सोनू जान, अगं मुद्दामच मस्करी केली मी तुझी. तुला चिडवायला खूप मजा येते मला तो बोलतो तिला. तशी ती डोळे वटारून त्याच्याकडे पाहते. आता तर तुमच्याकडे पाहतेच बोलते ती. सर्वांचा नाश्ता झाल्यावर शालिनी राघवला बोलतात, राघव बाळा ये इथे बस. परी तूही बस. दोघेही आता सोफ्यावर बसतात. शालिनी दोघांचं औक्षण करतात. मॉम आमचं औक्षण का करतायत? परीला काहीच कळत नव्हतं. अगं असं काय पाहतेस? आजचा दिवस कोणता आहे लक्षात नाही का परी बाळा? विसरलीस की काय? तिला अजूनही लक्षात येत नाही कोणता दिवस आहे. परी बोलते.
राघव तर मनातल्या मनात डोक्याला हात मारून घेतो. अगं असं काय करतेस? तुमच्या दोघांची वेडिंग अॅनिव्हर्सरी आहे ना आज. तशी परी आश्चर्याने राघवकडे पाहते. तोही तिच्याकडे पाहत असतो पण त्याचा चेहरा निर्विकार असतो. शालिनी बोलतात, लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा दोघांना. दोघेही thanks बोलून शालिनी यांना नमस्कार करतात. त्यानंतर नेहा, सोनिया, परी राघवला ओवाळतात, त्यांना विश करतात. चार्ली राघवला मिठी मारतो, दोघांना विश करतो. लक्षात आहे ना राघव तुझ्या, मी बोललेलो मला काका बनवायचं आहे ते? राघव परीकडे पाहतो. तेवढ्यात हो भाई, मलाही आत्या बनवायचं आहे नेहा बोलते. आणि मला काकी सोनिया लगेच बोलते. परी लाजून गालात हसू लागते. कुठे पाहू असं होतं तिला. ते दोघे आता शेखर यांना नमस्कार करतात. लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला दोघांनी, खूप खुश राहा शेखर बोलतात त्यांना. अहो त्यांना सांगा एक छोटा कान्हा घरातून लवकरच दुडूदुडू फिरू द्या. शेखर शालिनीकडे हसतच पाहतात. अहो आजी आजोबा व्हायचं आहे ना आपल्याला शालिनी बोलतात. व्हायचं आहे ना तुम्हाला आजोबा? हो हो शेखर बोलतात. राघव, सुनबाई ऐकताय ना तुमची मॉम काय बोलत आहे ते? मला आवडेल आजोबा व्हायला. डॅड तुम्हीही या सर्वांसारखंच बोलू लागलात राघव बोलतो त्यांना. हो राघव, आणि का नाही बोलायचं असं? नन्हसं बाळ कोणाला नकोय शेखर आनंदाने हसत बोलतात. शालिनी बोलतात, आम्ही दोघे खूप लाड करू आमच्या नातवंडाचं. तुम्ही कसलंच टेन्शन घेऊ नका. आम्ही खूप चांगलं सांभाळू त्याला. परी अजूनही लाजतच असते. सोनिया बोलते, मॉम डॅड वहिनी पहा ना खूप लाजतायत. तशी परी लाजत त्यांच्या बेडरूममध्ये पळत जाते. सगळे बोलतात, वहिनी किती लाजतायत. सोनिया तुम्हालाही गोड बातमी द्यायची आहे शालिनी बोलतात. तशी सोनियाही लाजते आणि चार्लीकडे पाहते. तो तिच्याकडे पाहून सोनियाला डोळा मारतो. सोनिया गाल फुगवून तोंड फिरवते आणि गालात हसते. आज घरातील वातावरण खूपच आनंदमय असतं. राघव परी तिथून लाजून निघून गेली ते पाहून तो मॉम डॅड आलोच बोलून परीच्या मागे बेडरूममध्ये येतो. कथेचा पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. कथा आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. कथेचे यापूर्वीचे सर्व एपिसोड प्लेलिस्टमध्ये सेव्ह आहेत. पाहिले नसतील तर कृपया पहा. धन्यवाद.